ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतलाय तो म्हणजे सुख. हं? सुख श्रीमंतीमध्ये आहे का गरिबीमध्ये आहे? हं? सुख नेमकं कशात आहे? आता हे मला का बोलायचंय त्याचं कारण म्हणजे माझ्याकडे गरीब लोकही येतात आणि अति श्रीमंत लोकही येतात. खूप मोठे लोक, खूप त्यांच्याकडे बघा गाड्या आहेत, तशा फुग्याच्या गाड्या म्हणतात ना, जरी ढुश मारलं तरी ती फुगा होऊन मधल्या माणसाला काही होत नाही, अशा गाडीवाले पण आहेत. हं? मग एवढी संपत्ती, एवढ्या गाड्या भारी भारी, एवढे बंगले त्यांच्याकडे, तरी ते सुखी नाहीत हो. हं? मी ते आले आपल्याकडे म्हणून नावं नाही ठेवायलो. कदाचित माझ्याकडे आलेली आलेली मंडळींनी जर हा व्हिडिओ पाहिला तर त्यांना कदाचित वाटेल की आपलंच बोलायलेत हे, तसं नाही, राग येऊ देऊ नका. मी फक्त सुखाचा विषय घेतलेला आहे. हं? माझं म्हणणं आहे की तुमच्याकडे एवढा पैसा आहे, एवढी श्रीमंती आहे, नोकर चाकर आहेत, तरी तुम्ही सुखी नाहीत. सुखी नाहीत म्हणून तर माझ्याकडे आलात ना, तुम्हाला सुद्धा समस्या आहेत. हं? मी असं म्हणा थोडंच बरोबर, तुम्ही आलात ना माझ्याकडे म्हणून मी बोलतोय. हं? यातून काही बोध घेता येईल म्हणून बोलायचं असतं. तर माणसं सुख शोधण्यासाठी एवढी पळापळ करतात, एवढी पळापळ करतात, आपल्या पुढच्या पिढीचं चांगलं व्हावं, पुढच्या पिढीनं चांगलं म्हणजे सुखात राहावं, याच्यासाठी स्वतःकडे लक्ष देत नाही. एवढं पळतात की ही गोष्ट पैसा मिळवण्यासाठी खूप काही भ्रष्टाचार करतात, खोटं नाटं काही करून पैसा कमवून पुढच्या पिढीला सुख देण्याचा प्रयत्न करतात. हं? एक आशा असते. ह्या आशेपोटी माझ्या लेकराबाळाचं चांगलं व्हावं, कल्याण व्हावं. कसलं डोंबल्याचं कल्याण? अरे बाबा रो, तुम्ही त्या लेकरा बाळाच्या कल्याणासाठी एवढं पळताय, भ्रष्टाचार करताय, दोन नंबरचे कामं करताय, काही करताय, आणि तुम्हाला वाटलं का की तुम्ही सुखी व्हाल आणि ती मुलं तुम्हाला सुख देतील? अजिबात नाही देणार. तुम्हाला मी खरं सांगू का, जेवढे गरीब माणसाचे मुलं आहेत ना, ते जसं आईवडिलांची काळजी घेतात तेवढे श्रीमंतांची मुलं, अगर शिकल्या सवरल्याची नोकरदाराची मुलं हे आईवडिलांची काळजी घेत नाहीत. पुढे नोकरी लागली ना मुलांना, ते त्याची बायको म्हणजे हम दो हमारे दो या पद्धतीप्रमाणे ते त्यांच्या मुलं आणि ते दोघं एवढाच बघतात, त्यांचं जगच तेवढं असतं. ते आई वडिलाकडे लक्ष देत नाहीत. अहो त्यांना एक दिवस जरी आई वडील आले आपल्याकडे तर त्यांना ओझं होतं हो, ओझं होतं. हं? त्यांना कामं सुधरत नाहीत. हं? अरे मग कसला करताय तुम्ही हा संसार? ज्या जन्मदात्याने तुम्हाला लहानाचं मोठं केलंय, स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन तुम्हाला ते चारा दिलाय, त्यांना जर तुम्ही सांभाळू शकत नाहीत तर अवघड आहे ना गोष्ट. हं? असे तुम्ही आतल्या मधल्या पिढीतले आहात. हा, तुम्ही जर असं करला तर तुमची पुढची पिढी तर काय कार्यक्रमच आहे, तुम्हाला तर ते फोनवरून बी बोलणार नाहीत आणि बोलत बी नाहीत. आजकालची बरेचसे मुलं आईवडिलाचा फोन म्हणजे टाळतात. मी ऑफिसमध्ये होतो का, आईचं फोन तुला कळत नाही का, तू कधीही फोन करते, माझ्या किती कामाचा ताण आलाय. बाबा रे, तिला पण कामाचा ताण होता, तुला पोटात घेऊन वागत होती, वजं घेऊन तुझं भाकरी काय भाजी भाकरी करून घालत होती, कुटुंब सांभाळत होती, त्यावेळेस तिला नाही का रे बाबा ताण आला. अरा काय ही जमाना आहे. आणि या पुढचा तर जमाना खूप वाईट आहे हो, वाईट आहे. हा, खूप वाईट आहे. आता आपण या मुलांसाठी या गोष्टी करतो करतो पुढे आपण खूप श्रीमंत व्हायचं, अगर आपणही स्वतःसाठी म्हणून श्रीमंत होण्यासाठी, पैसा मिळवण्यासाठी एवढं पळतो की एवढं पळतो की स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ भेटत नाही.
ईश्वर देवता.
हं? आणि तुम्हाला सांगू का, ज्याच्याकडे जास्त पैसा आहे ना त्यांनाच आजार आहेत.
ओंकारेश्वर देवता.
हम्म त्यांनाच आजार जास्त होतात. कारण पैसा ही लक्ष्मी आहे आणि लक्ष्मी अस्थिर राहते. अस्थिर लक्ष्मी ती वळवळ करते जरा, तो पैसा कशा पद्धतीनं आलाय याचा विचार करते आणि जसा पैसा आलाय त्या पद्धतीनं खर्च व्हायला पण चालू होतं, तसाच खर्च होतो, अनावश्यक खर्च होतो. हम्म गरज नसताना आपण काहीही घेतो, कसंही करतो. जसा पैसा, हम्म तुमच्या कामापेक्षा जर जास्त पैसा मिळत असेल ना तुम्हाला, तर नक्कीच तुम्ही समाधानी होऊ शकत नाहीत.
कष्टाविना पैसा येणं ही कधीही घातक ठरतं. म्हणून ज्याच्याकडे पैसा जास्त आहे, तुम्हाला जर वाटत असतं, गरीब माणसाला काय वाटतं, खूप पैसा, किती आयुष्य आहे त्याच्याकडे, किती मस्त चाललंय. नाही रे बाबा नो, तसं काही नाही. मी स्वतः माझ्याकडे, मी तरी कसं सांगू शकतो, मला अनुभव आहे हो, अनुभव आहे. माझ्याकडे श्रीमंत माणसं येतात म्हटलं ना, श्रीमंत माणसं येतात हो, त्यांना खूप दुःख आहे, त्यांना सुद्धा ते समाधानी नाहीत. काही दहा पाच लोक जर सोडता ना तर ते अजिबात समाधानी नाहीत, अजिबात समाधानी नाहीत. खूप त्यांचा मोठा परिसर पसरलेला असतो, सगळं असतं, काहीही असतं, पण ते सुखी अजिबात नाही. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. जगामध्ये असं कुणीही सुखी नाही. मग पळायचं कशासाठी? तुम्हाला जर एवढा पैसा कमवून गाड्या घोड्या बंगले घेऊन तुम्हाला जर समाधान लाभत नसेल तर तुम्ही पळता का? एवढा भ्रष्टाचार, दोन नंबरचे धंदे करून पैसा मिळवता कशासाठी करता? अहो तुम्हाला सुखी नाही तो, तुम्हाला कितीतरी आजार आहेत. मला एक माणूस दाखवा बरं असा पैशावाला की त्याला आजार नाही म्हणून. आणि तुम्हाला जर वाटतं का ज्याच्याकडे पैसा असं तर म्हणजे त्याचं आयुष्य जास्त आहे, हं? शंभरी गाठू शकत नाही तो. हं? आणि तुम्ही लक्षात घ्या अजून एक, जेवढे श्रीमंत माणसं आहेत ना, हं? एक दहा पाच लोक जर सोडता म्हटलं ना, जेवढे श्रीमंत माणसं आहेत ना तेवढे तेवढे कमी वयामध्ये गेलेत, लक्षात ठेवा. काही ना काही आजार ना, अपघात नाहीच आजार जमला तर अपघात तरी काहीतरी कार्यक्रम होऊन लवकर कार्यक्रम आटपलाय त्यांचा. आणि दहा पाच लोक म्हणतो मी, तर ते दहा पाच लोक कसे असतात, ते का जगू शकतात बी? त्यांना पण आजार असतात, पण जगू का शकतात? तर त्यांना एक जनतेचा आशीर्वाद असतो, समाजातून आशीर्वाद भेटतो. आशीर्वाद म्हणजे समाजासाठी काहीतरी चांगलं गोष्टी केलेल्या असतात, गोरगरीब त्यांच्या आधारावर जगत असतात, त्यांच्या आशीर्वादाने त्यांचं आयुष्य चालतं. पण असे असतात ना मधले, नुसतं स्वतःचाच भरती करतात, स्वतःचाच सगळं बघतात, हम दो हमारे दो, आणि हम दो हमारे दो म्हणत म्हणत ह्यांच्या दोन मधलं बी त्यांचा मेळ नसतं. बायको त्या नवऱ्याला वेळ देऊ शकत नाही, नवरा बायकोला वेळ देऊ शकत नाही, आणि चालला यांचा सुखी संसार. कसला सुखी संसार आहे हो हा? अहो यांना वेळ नाही हो. पैसा कमवण्याच्या भानगडीमध्ये माझ्या बंगल्याचे हप्ते राहिले तर, गाडीचे हप्ते राहिले तर, अमुक राहिले तमुक राहिले, याच्यामध्ये परेशान परेशान असतात, परेशान. कुठं काही पैसा मिळतो का, कुठं काही दोन नंबरचं करून काही चार पैसे मिळतात का, याचा विचार येतो राहतो त्यांना. आणि नवऱ्याला बायकोकडे बघायला वेळ नाही, तिला वेळ द्यायला नाही, याच्या डोक्यात आलं या बायको बी काहीतरी करत असते, नोकरी करत तिला बी वेळ नाही, कुणीतरी आपलं बाहेर काहीतरी यायचं, आपलं आलं दमून आलं की आपलं झोपले इकडं तोंड करून तिकडं तोंड करून. हं?
मी खूप दमले, मी खूप दमलोय. अरे दोघांमध्ये सुसंवाद सुद्धा नाहीये. जीवनामध्ये तुमचं वैवाहिक जीवन तुम्ही असं करून टाकलंय. अरे कशाला लग्न केलं तुम्ही आणि कशासाठी पैसा? मला पैसा नोकरी करणारी बायको माहिती, हिला नोकरवाला. अरे तुम्हाला दोघाचं ज्याच्यासाठी तुम्ही लग्न केलंय वैवाहिक जीवन सुख मिळवण्यासाठी, ते जर सुख तुम्हाला मिळत नसेल पैशापुढे तर तुम्ही करता कशाला? अहो आमच्याकडे ना, आमचा जिल्हा म्हणजे ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हटला जातो, बीड जिल्हा म्हणजे प्रसिद्ध आहे असा. हं? हे कामगार लोक ना आता सगळे परिचित येतात माझ्याकडे असे तिचे, हे ऊस तोडतात सो दिवसभर, खूप मेहनतीचं काम करतात. पण बरेचसे जे आहेत ना, बरेचसे माझ्या बघण्यात कुटुंब आहेत, ते सुखाने भाकरी हातावर घेऊन ऊसाच्या त्या गाडीवर बसून चुरू चुरू खाते. अरे पण नवरा बायको जे आहे वैवाहिक जीवन त्यांचं आनंदमय असतं. नवरा जरी दारू पित असला तरी त्या नवऱ्यावर इतकी प्रेम करते ती की त्याला म्हणते नको हो ना जाऊ द्या बरं ठीक. नवऱ्याला बायको दारूची बाटली आणून देते, बिसलेरी आणून देते, एवढं प्रेम करते त्याच्यावर. कष्ट करणारे माणसं सुद्धा प्रेम आहे त्यांच्याकडे. मोलमजुरी करणारे माणसात जी प्रेम आहे ना, तेवढं तुमचं शिकलेले नोकरदार आहेत ना मंडळी, त्यांच्यात तेवढं प्रेम नाही राहिलेलं. पैसा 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 पैसा. अरे मग पैसा करता सुख ज्याच्यात तुम्हाला, आणि तुम्ही सुखी पण नाहीत. हं? त्यात बिझनेस मोठे करणारे सुद्धा तो नोकरीच म्हणून नाही, तर तुमच्या सुखच नाही भेटत. तुम्ही एवढा तुमच्याकडे पै तुम्ही फक्त तुमचं प्रेम असतं पैशावर, माणसावर नाही. माणसावर प्रेमच नाही तुम्हाला. हं? आजकाल ह्या पैशाच्या पुढे माणुसकी सगळे विसरून गेलेत, विसरून गेले सगळे. अहो पूर्वी कसं आमच्या लहानपणी ना, तुम्हाला सांगतो, आमच्या लहानपणी आमच्याकडे सतत पाहुणे एक दोन चार तरी असायचे. आमचे कुटुंब पण मोठं होतं, त्यात दोन चार पाहुणे सहज एक गेला की एक, आणि चार चार पाच पाच आठ आठ दिवस राहायचे. आम्ही पण लेकरं कुठं, आमची चुलत बहीण होती, जवळच होती, तर मी सारखं तिच्याकडे जात असे, तिच्याकडे राहायचं तिच्याकडे. लहानपणी खूप लहान होतं मी, मी पण इकडे तिकडे गावाला लहानपणी राहत असे, कारण घरचे माणसं मारहाण केली की पळून जायचं, मी राहत असं, त्यांना पण काही वाटत नव्हतं. आणि तिकडे लोक आमच्याकडे राहायचे, इकडे म्हणजे सतत कुणी ना कुणी गरिबी असली, अगर ती पूर्वीच्या लोकेत काही एवढ्या सुविधा नव्हत्या तरी लोक आवर्जून पाहुणचार करायचे, जे असन ते मीठ भाकरी खात असायचे, आनंदात असायचे. आनंदात असून सुद्धा त्यांना समजा आनंदात असले तरी काही होतं का उपयोग त्याचा, म्हणजे असं त्यांना काही अपेक्षा होती का? ते समाधानकारक गोष्ट होती. पण आज तुमच्याकडे खूप पैसा आहे, खूप सर्व आहे, पण आज जर आपल्याकडे पाहुणा आला तर तो कधी जाईल याची वाट बघतो आपण. चहा सुद्धा करायला आपल्याला जीवावर येतं, बाकीचं तर राहिलं हं? बळच म्हटल्याने हा, कारण तुम्हाला पण गडबड असते आणि त्याला बी गडबडच असते. कारण गडबड कशाची, तर चार पैसे मिळवण्यासाठी कामाचा ओझं पडलेले भरपूर इकडे, त्याला पण पैशाची खूप धावपळ करायची पैशासाठी म्हणा, तुम्हाला पण कामावर द्यायचे, म्हणजे या पैशासाठी तुम्ही माणुसकी विसरता. तो बी विसरलो आणि ते बी. कुणालाही वेळ आहे, आज कितीही दुरून आला पाहुणा आला तरी एक किती वेळ राहू शकतो, एक लय जास्तीत जास्त तुमचा पाहुणचार करता एक वेळचं जेवण, कधी कधी जेवण बी केलं जात नाही, चहा पाण्यावरच आटून नाश्ता करूनच पळतात. तुम्ही त्याला म्हणत नाहीत राहा आणि ते बी राहायचं नसतंय. म्हणजे तुमच्याकडे कुणाकडेच माणुसकी नाही. कशामुळे? हे आपण सुख शोधण्यासाठी, सुखाचा शोध घेण्यासाठी या गोष्टी आपण करतो. पण तो पैसा मिळवण्यासाठी सुख, आणि पैसा कशासाठी? सुख मिळण्यासाठी पैसा करायला आपण. हम्म सुखासाठीच पैसा मिळवतो ना, कुठेतरी आपल्याला सुख मिळेल. पण अजिबात तुम्ही तुमचा जन्म जाईल हो, पण तुम्ही कधीही सुखी होऊ शकत नाही. सुख असं पैसा मिळवण्यात सुख नसतं, सुख मानावं लागतं, सुख मानावं लागतं. कसा सुख मानलं तर कशातही सुख आहे. तुम्हाला आज एखादी वस्तू, आज एक गाडी घेतली तुम्ही आणि तुम्हाला एक क्षणिक तुम्हाला एक महिना पंधरा दिवस तुम्हाला मजा वाटेल, म्हणजे चांगलं वाटेल, पण तुम्हाला दुसरी कुठेतरी गाडी चांगली काहीतरी अजून दिसली त्याच्या पुढचे की तुम्हाला घेण्याची इच्छा निर्माण होईल, म्हणजे तुम्ही अजून परत दुःखी झालात, पुन्हा अजून काही दिवसाच्या कालावधीत पुन्हा अजून तुमच्यामध्ये ही तुमची जी चाले समाधान ही तुम्हाला मिळू शकत नाही. ही समाधान मानावं लागतं, समाधान आशेनं मिळत नसतं, समाधान अशानं मिळत नाही, कधीही मिळत नाही तुम्हाला. फक्त पळण्या पळण्यात काय पळण्या पळण्यात आपलं आयुष्य चाललंय, आयुष्य जातं, तुमचं आरोग्य चांगलं राहत नाही. आणि श्रीमंत झालं, पैसा मिळाला म्हणून तुम्ही माणसं चार दिवस टिकतात असं बी नाही. हं? आज पाठीमागे आपल्याला करोनाच्या काळामध्ये कोण कोण लोक गेले जास्त? पैशावाले जास्त गेले ना, ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना झाले, भेकड लोक. आणि जे भिक्षुक भिकारी लोक कुठे होते रस्त्याला कुठेही पडायचे, त्यांना करोना पण झालं नाही, त्यांना काही झालंही नाही हो. जो विचार करतो, नकारात्मक विचार करतो, तो लवकर जातो, त्याला आजार जडतात. आजार जे जडतात ना, त्याचं आयुष्य कमी होतं. पैसा मिळ सुख मिळवण्यासाठी पळतो पळतो पळतो, पळून पळून झिजतो, अख्खं शरीर झिजतं त्याचं, पण त्याला सुख कधीच मिळत नाही.
सुख मिळवण्यासाठी असं काही मोठं लागत नाही, पैसा लागत नाही, सुख मानावं लागतं. ज्याच्यात मी एक तुम्हाला गोष्ट सांगतो. काय बरेच दिवसाखालची गोष्ट आहे ती. एक इस्रायल म्हणजे जी शेतीच्या तंत्रज्ञान त्यांच्याकडे खूप आहे, असे तिकडे परदेशातली काही चार आठ लोक आपल्या भारतामध्ये आले होते. आणि मेचे दिवस होते, मे उन्हाळ्याचे दिवस होते, उन्हाळा. असे फिरत असताना कोकणपट्टीने फिरत होते ते, आणि कोकणपट्टीने फिरत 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 ते जरा ऊन झालं म्हणून आपलं थोडं झाडीखाली बसले. नारळाची झाडं, फणसाचे, हे बरेचसे झाडी असतात कोकणपट्टीमध्ये, बरेचसे झाडं. तर ते झाडीखाली बसले होते आणि मग तिथे त्याच्या बाजूलाच काही एक वीस बावीस वर्षाचे मुलं, दोन चार, पुन्हा त्याच्यापेक्षा कमी वयाचे, पुन्हा काही वयस्कर माणसं, पाच पन्नास वर्ष वयाचे, त्याच्या वृद्ध माणसं, असे टप्प्याटप्प्याने त्यांच्या त्यांच्या शिनपाकी येणं, गप्पा मारीत मस्त लोळत होते. चवळ टाकलेलं होतं, चवळ्यावर मस्त लोळत होते, चालल्या होत्या गप्पा. मग त्या इस्रायलच्या लोकांना वाटले, काय माणसं आहेत इंडियातले, की म्हणले खुशाल झोपा काढतेत, नुसतं लोळतेत, अरे यांना काही कळतं का नाही, यांना प्रगती स्वतःची करायची कळते का नाही, अशी चर्चा करत. म्हणून त्यांनी विचारलं, त्या मुलगा होता की मुलांना विचार, अरे पोरांनो तुम्ही एवढे तरुण आहेत, एवढे कर्तबगार दिसतायत आणि असं का तुम्ही असं वेळ घालवायलात? ते मुलगा आपलं अर्धवट म्हणतो, मग काय करावं म्हणतात तुम्ही, काय करावं म्हणजे, अहो तुमच्या जवळ एवढा समुद्र आहे, पाणी तुमच्याकडे हो, एवढा महासागर आहे, तुम्हाला जमिनी चांगल्या आहेत तुमच्या, तुम्ही याच्यामध्ये मेहनत करा ना, पाणी तुम पाण्याचा वापर आमच्याकडे थेंब सुद्धा वाया घालवत नाहीत आम्ही, आणि तुम्ही एवढ्या पाण्याचा वापर काहीच करत नाहीत, मग मग काय होईल? ते पोराचा एकच ठेपा, मग काय होईल वापर केला म्हणजे, अहो पा पाण्याचा वापर केला, चांगली मशागत करा, शेती करा, मग काय होईल? त्याचं एकच तत्व, मग काय होईल? आज शेती चांगली केल्यानंतर तुम्हाला भरपूर माल लागेल, मग काय होईल? ह्याचं एकच तत्व की मग काय होईल. अरे मग तुम्हाला चांगलं असं होईल की तुम्ही शेती चांगली, तुमचा माल परदेशामध्ये जाईल, त्या मुलाचं एकच, मग काय होईल? परदेशात गेल्यानंतर जास्त किमतीनं तुमचा माल विकल्या जाईल, मग काय होईल? त्या पोराला एकच, मग काय होईल? मग काय म्हणजे तुमच्या मालाला पैसा आल्यानंतर तुमच्याकडे खूप पैसे येतील, मग काय होईल? ते पोरगे एकच, मग काय होईल? मग पैसे आल्यानंतर तुम्ही गाडी बंगला आईसमध्ये जीवन तुम्ही जगू शकाल. ती पोरग एकच म्हटलं, काय म्हटलं, एवढे कुटाने करण्यापेक्षा माझं अर्ध आयुष्य घालवण्यापेक्षा आणि पुन्हा सुख मिळवण्यापेक्षा आता मी सुखच मिळवतोय ना म्हटलं. आता ज्या अर्थी ह्या झाडाखाली चवळ घालून असं बसलो, असं मस्त आम्ही चाललो, मजा मौज मजा करतो, हम्म आम्ही आरामात जीवन आहे चाललंय, मग ही आयुष एवढे वेणा द्यायचे कुणी सांगितलं? आज पोटाला भाकरी मिळते, छत बस झालं.
हं? आता ह्याच्यात तुम्हाला काही गैर वाटलं असेल कदाचित की प्रगती ही करण्याची नाहीत लक्षणं, पण लक्षात घ्या त्या मुलांनी की त्यांनी ज्याचं सुख कशा शोधलं, जे आता आहे ते आम्ही समाधानी आहेत. एवढ्या पळापळी करायचं आयुष्य जातं एकाच अख्खं आयुष्य जातं तरी त्यांना सुख भेटत नाही. सुख मानायचं असतं, ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या गोष्टीमध्ये आपण सुख समाधान मानायचं असतं. आणि ही सुख समाधान मानण्यासाठी आपल्याला बळ कोण देतं माहित आहे का? ईश्वरी शक्ती. जर तुम्ही ईश्वराची पूजा अर्चा जप अशा गोष्टी जर करत असाल तर तुम्हाला नक्कीच ईश्वर तुम्हाला पळू देत नाही, तुम्हाला सुख देतं, समाधान देतं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला समाधान वाटतं. आणि तुम्ही प्रगती करू नका अशातला नाही प्रकार हा, परंतु स्वतःला न बघता नुसतं पळता, दुःखाचं अंगावर घेता सगळं आणि पळत पळत सुख शोधण्याचा प्रयत्न करता, तसं कधीच नाही. तुम्ही सुखी समाधानी तुम्ही स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत घेत तुम्ही स्वतःला जपत जपत केलं तर काही अडचण नाही ना. अहो असे लोक आहेत की स्वतःच्या पोटाला खात नाहीत, काही नाही काही नाही, नुसते पळतात नुसते पळतात, तोंडाला फेस येऊपर्यंत पळतात आणि पळून पळून जीवनाचा शेवट फेस येऊन मरतात, पण त्यांना सुख भेटतच नाही. सुख आपल्यापाशीच असतं, मान्यावर असतं. जसे का एखादी काळवीट असतं बघा, त्याच्या बेंबीमध्ये एक कस्तुरी असते, सुगंधी कस्तुरी असते आणि ते बेंबीमध्ये असते. जसा वाऱ्याचा सुगंध असा म्हणजे वाऱ्यामध्ये मिसळली ना, ती वाऱ्याचा सुगंध असा पसरतो असा, आणि ती वाऱ्याच्या झुळकेप्रमाणे ती उलटी फिरते, ती पळते, हरिण पळतं ते काळवीट, ती सुगंधाच्या दिशेनं असं करत करत पळतं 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 पळतं, इतकं पळतं की जसं जसं वारं सुटेल तसं ते त्या सुगंधाच्या सुगंध त्या जवळच असतो ना, बेंबीमध्ये असतो त्याच्या सुगंध, आणि त्या हवेच्या ह्यानं तो पळतो, एवढा पळतो की शेवटी पळून पळून मरतो, पण त्याला त्याच्या जवळची कस्तुरी त्याला भेटत नाही. म्हणजे त्याचं ती आपल्या जवळच आहे हे त्याच्या लक्षातच येत नाही. स प्रत्येक माणसाला सुख आपल्यापाशी असतं, स्वतःपाशी सुख असतं, पण त्याचा शोध हे लागतच नाही आपल्याला. प्रत्येकाला सुख ज्याच्या त्याच्यापाशी दिलेलं आहे ईश्वरानं, पण आपल्याला त्याचा शोध घेता येत नाही, म्हणून आपण पळतो. एवढं पळतो की तोंडाला फेस येऊन पळतो पळतो, भ्रष्टाचार करतो, दोन नंबरचे धंदे करतो, अनैतिकतेने वागतो. त्या सुखाच्या शोधासाठी, क्षणभर सुखासाठी आपलं चारित्र्यहीन माणसं होतात आणि मग पळून पळून शेवटी काय मिळतं? काहीच नाही. हे सुख तशांना नाही मिळत.
सुख मिळतं फक्त ईश्वरी नामस्मरण, पूजा, ईश्वराचं ध्यानधारणा, ईश्वरासाठी थोडासा वेळ दिल्यानंतरच सुख भेटतं. लक्षात घ्या. तुम्हाला सगळं तुमचा मेंदू संतुलित राखण्यासाठी फक्त ईश्वरच काम करू शकतो. आज आम्ही कमी, तुम्हाला वाटलं का आम्ही कमी शिकलेलो असं नसं वाटतंय तुम्हाला? हं? मी कमी नाही शिकलेलो, माझं एम ए झालंय माहीत. हं? मी मोठ्या ठिकाणी कामं सुद्धा केले का, तर मला त्याच्यामध्ये सुख नाही लाभलं. पूर्ण गोष्टीचा त्याग केला त्या गोष्टीचा मी, हं? आणि त्याग केला म्हणून मी ईश्वरी मार्गात तेव्हा मी सुखी झालो. जोपर्यंत माझ्याकडे सर्व गोष्टी होत्या तोपर्यंत काही नव्हतं, मी सुखी नव्हतो. लक्षात येते की तुमच्या? असं ह्या असं दाढीवर वगैरे जाऊ नका. हं? ह्या माइंडमध्ये खूप टेक्निकल्स आहे, पण त्या गोष्टीमध्ये सुख नाही, समाधान नाही. व असं वाटलं मला फक्त ईश्वरी ह्याच्यामध्ये समाधान लाभलं आणि मला कशाचंही आता काही वाटत नाही. आपल्याकडे गाडी असावी, बंगला असावा, असं मोठं काही असावं, असं काही वाटत नाही. समाधानी. मी म्हणत नाही तुम्ही असं सगळं सोडून द्या, सोडून देऊ नका. तुम्ही तुमचं कर्तव्य करत राहा, तुम्ही तुमची मुलाबाळं सांभाळा, मोठं व्हा, त्याच्याबद्दल काही नाही. पण समाधान म्हणा, स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, समाधान मानत मानत हे करा. हे कधी भेटतं आपल्याला की ज्या वेळेस आपण ईश्वर करतो, ईश्वराचं पूजा अर्चा, जप, मंत्र, ज्यावेळेस आपण ईश्वरासाठी वेळ देतो, देवासाठी वेळ देतो, त्यावेळेस आपल्याला सुख प्राप्त होतं. तोपर्यंत अजिबात नाही. तुम्ही किती पळावो, करोडो रुपये मिळवा दररोज, पण सुख अजिबात मिळणार नाही तुम्हाला, मिळूच शकत नाही. फक्त एकच असं आहे की ईश्वरी शक्तीमध्येच आपल्याला सुख मिळू शकतं, एवढं लक्षात ठेवा. दुसरं कशातही सुख मिळणार नाही. तुम्ही करू नका असं म्हणायचं नाही मला, तुम्ही जरूर करा, पण तुम्हाला सुख पाहिजे ना फक्त ईश्वराच्या ह्याच्यामध्ये. आणि ईश्वराचं करत काय पूजा अर्चा थोडासा वेळ द्या, सकाळी दहा पाच मिनिटं द्या आणि संध्याकाळी दहा पाच मिनिटं द्या. अहो इतर कास्टमध्ये दिवसाचे नमाज पाडणारी माणसं चार चार वेळेस नमाज पाडतात, किती वेळ असला तरी, आणि तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी वेळ देता येत ना, म्हणजे अवघडच आहे ना हो.
हम्म असं नाही करायचं. तुम्हाला सुख पाहिजे ना, समाधान पाहिजे, आरोग्य चांगलं पाहिजे, तर तुम्ही फक्त ईश्वराचं करत करत तुमचा बाकीचं बी करा, तर तुम्ही सुखी समाधानी आनंदी आरोग्य संपन्न राहताल. ईश्वर तुम्हाला वाटत पैसा मिळाला आपले आयुष्य जास्त वाढतं, अजिबात नाही वाढत. जेवढे श्रीमंत पैशावाले लोक आहेत त्यांना तर त्यांचं आरोग्य बिघडलेलं असतं आणि त्यांचा लवकरच कार्यक्रम होतो. हम्म पैसा आहे म्हणून जास्त दिवस टिकतेत असं अजिबात नाही, तर डोक्यातलं काढून टाका, काही नाही. ज्याला कधी न्यायचं देवानं ठरवलेलं आहे तुमचा कधी कार्यक्रम करायचा तेव्हा करणारच आहे. तुम्ही किती तुम्ही बघा, किती प्रयत्न करा. असं असतं तर श्रीमंत लोक आज दोनशे दोनशे वर्ष जगले असते, पैशावाले लोक का मरतात? त्यांना काय कमी का? डॉक्टरी इलाज काही कमी आहेत का? हम्म किती बी वर्ष जगले असते पण जगू नाही शकत. तुम्ही पैसा आला म्हणून तुम्ही जगता ना असं का नाही. श्रीमंत माणूस एकच भाकर खात असेल, गरिबी तेवढाच खातो, जास्त खाऊ शकत नाही श्रीमंती पैसा, असं काहीच नाही. पोट सगळ्यांचं सारखंच आहे. पण आता समाधान मानायचं ना तर ईश्वराची पूजा अर्चा करा, जप करा आणि थोडं देवामध्ये लक्ष घाला, तरच तुम्ही सुखी आणि समाधानी होऊ शकाल, यात शंकाच नाही. तर असो, याबरोबरच आपला आजचा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधान.